जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो आजचा व्हिडिओ तो एकदम जबरदस्त
मौसम तो ऐसा लग रहा है दिल
या सॉन्गवर त्याच व्हिडिओ पण बनवलेला आहे. तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे, तर व्हिडिओ लाईक करतो आणि करा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नाही पहिल्यांदा झाला तर आपल्या Vedant Editing YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशा प्रकारे Instagram trending reels editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो या व्हिडिओज लागणारं मटेरियल आहे, बीटमार्कची लिंक आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा या व्हिडिओमध्ये क्यू आर कोड दिसेल, तर व्हिडिओ जरा स्किप न करता पहा. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला आता हा क्यू आर कोड तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. हा क्यू आर कोड स्क्रीनशॉट काढून घेतल्यानंतर ना गुगल लेन्समध्ये जायचं आहे. गुगल लेन्समध्ये गेल्यानंतर ना आपल्या मोबाईलचा डाटा ऑन करून ह्या आत्ताच्या क्यू आर कोडला सिलेक्ट करून हे सर्चवरती क्लिक करायचे. त्या क्यू आर कोडवरती एक लिंक येईल, त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर ना अलाइट मोशनमध्ये इझिली बीटमार्क ओपन होऊन जाईल. तर आपल्याला अलाइट मोशन ॲप डाउनलोड करायचं असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती इझिली भेटून जाईल. तर चला अलाइट मोशनमध्ये जाऊ द्या. तर आता अलाइट मोशनमध्ये यायचं, त्यानंतर ना बीटमार्कमध्ये यायचं आपल्या. तर अशा प्रकारे आपलं बीटमार्क आहे. तर सगळं आहे तर मी ॲड करून दिलेलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा ते खाली सॉन्गच्या वरती एक लेअर आहे, ह्या ह्याची फोटोच्या फोटोच्या लेअरवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन या नंबरवरती क्लिक करून आपला फोटो सिलेक्ट करून या प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं, तर इझिली फोटो रिप्लेस होऊन जाईल. तर बघू शकता मित्रांनो, इझिली व्हिडिओ बनवून रेडी होऊन जाईल. ते शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, एक्सपोर्टवरती क्लिक केल्यानंतर इझिली आपला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.